केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी नुकताच संसदेत अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पात बारा लाख रुपयांचं कर प्राप्त असलेल्या उत्पन्न हे करमुक्त करण्यात येणार असल्याची घोषणा केली आहे. त्यानंतर त्या संदर्भात विरोधकांकडून टीका आणि टिप्पणीही सुरू झाली. त्यातच वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी अर्थसंकल्पावर म्हटलंय की संघीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस विशेषतः बारा लाख रुपयांचा आयकर सवलत चिंताग्रस्त मध्यम वर्गांसाठी एक आर्थिक लॉलीपॉप असल्याचा खोचक टीकाही त्यांनी केली आहे. पुढे बोलताना प्रकाश आंबेडकर म्हणाले, दोन हजार बावीस तेवीसमध्ये फक्त दोन पॉईंट चोवीस कोटी भारतीयांनी किंवा मध्यम वर्गातील सर्वात सामान्य लोकांनी आयकर भरला. आयकर सवलती ही बहुसंख्य मागासवर्गीयांना कशी मदत करेल? जे आयकर भरत नाहीत हे लोक उपभोगावर जी एस टीच्या स्वरूपात कर भरतात, असंही त्यांनी यावेळी सांगितलंय. प्रकाश आंबेडकर पुढे बोलताना म्हणाले, दुसऱ्या शब्दात सांगायचं तर बहुसंख्य मध्यमवर्गीयांना मदत करणार नाही, त्यांच्या खरेदी शक्तीत कोणती वाढ होणार नाही. तसेच अर्थमंत्र्यांनी या बहुसंख्य लोकांचं उत्पन्न वाढवण्यासाठी कोणतंही उत्पन्न म्हणजे कोणतेही प्रयत्न केलेले नाही, या मुद्द्याकडेही आंबेडकर यांनी लक्ष वेधले. पुढे बोलताना आंबेडकर म्हणाले की उत्पन्न आणि खरेदी या शक्तीत वाढ न झाल्यानं बहुसंख्य लोकांवर पूर्वीपेक्षा जास्त ओझं झालंय. यामुळे कर सवलत, वाढलेली खरेदी शक्ती आणि वाढलेला वापर या भोवतीचा गोंधळ केवळ एक विनोद बनतो, कारण त्यामुळं बहुसंख्य लोक बाजूला राहतील. पंतप्रधानांनी दिलेला उपाय हा वृत्तपत्रांसाठी एक चांगला मथळा आहे आणि मध्यमवर्गीयांसाठी एक तुष्टीकरण, एक लॉलीपॉप असल्याचा टीकाही त्यांनी यावेळी केली आहे.